नमस्कार मंडळी, डोळे उघडणाऱ्या या व्हिडिओमध्ये मानवामधील सहाव्या इंद्रियाचा आकर्षक इतिहास कसा आहे याचा उलगडा करून सांगणार आहे. प्राचीन सभ्यतेपासून तर आधुनिक काळातील विज्ञानापर्यंत मानवाने या रहस्यमय गोष्टीचा उपयोग करून घेतला आहे. सहाव्या इंद्रियाची उत्क्रांती कशी झाली, त्याचा इतिहास काय आहे आणि आपल्या सभोवतालच्या जगाबद्दल आपले आकलन काय आहे, सिक्स्थ सेन्सचा हा मनोरंजक प्रवास कसा आहे ते आपण बघूया. तर मंडळी, आपल्याला फक्त 5 पारंपरिक आणि मूलभूत ज्ञानेंद्रिय माहीत आहेत. श्रवण, दृष्टी, स्पर्श, चव आणि गंध या पलीकडे सुद्धा ज्ञानेंद्रिय आहेत आणि त्यालाच आपण सिक्स्थ सेन्स किंवा सहावे इंद्रिय म्हणतो. या सहाव्या इंद्रियानेच आजतागायत सर्वांना भुरळ घातली आहे. शतकानुशतके अनेक शास्त्रज्ञ, संशोधक याचा शोध घेत आहेत. रहस्यमय असणारे या इंद्रियाचे अस्तित्व आता वैज्ञानिकदृष्ट्या अधोरेखित झालेले आहे. हा सिक्स्थ सेन्स म्हणजे ज्याला आपण extrasensory perception म्हणतो, म्हणजेच 5 भौतिक इंद्रियांच्या पलीकडे माहिती जाणण्याची क्षमता आहे. काही लोकांचा असा विश्वास आहे की प्रत्येकामध्ये ही क्षमता असते, त्याचप्रमाणे कमी अधिक असते, परंतु बहुतेक वेळा सिक्स्थ सेन्स सुप्त किंवा अविकसित असा अनेकांमध्ये दिसतो. सिक्स्थ सेन्सचा संपूर्ण इतिहास बघितला तर अशा अनेक घटना आहेत की ज्यामधून अनेक अचंबित करणाऱ्या गोष्टींचे दर्शन वेळोवेळी घडलेले आहे. अनेक अशी उदाहरणे आहेत की ज्यांनी अंतर्ज्ञान, टेलिपॅथी, पूर्वज्ञान किंवा विविध संकेतांचा अर्थ सांगून आपल्या विलक्षण अशा पराक्रमाचे प्रदर्शन केले आहे. काही लोकांच्या मनात सिक्स्थ सेन्सबद्दल शंका कुशंका आहेत. सहाव्या इंद्रियांचे अस्तित्व त्यामुळेच वादाचा विषय बनलेला दिसतो. आपल्यामध्ये लपलेल्या या विलक्षण शक्तीचा वापर करण्यास आपण सर्वजण सक्षम आहोत, पण सर्वांनाच त्यामागील किंवा त्याची जाणीव, ज्याला आपण आकलन म्हणतो, ते झालेले नसते. भविष्यात कदाचित आपण या सहाव्या इंद्रियाची खरी क्षमता ओळखू शकतो आणि या शक्तीचा वापर पूर्ण क्षमतेने करू शकतो, असा शोध लागू शकेल. तर मंडळी, सिक्स्थ सेन्स, त्याचा इतिहास, त्याची व्याप्ती, रहस्य आणि जीवनातील उपयोग असे मनोरंजक माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.